आम्ही अकोल्यात आंदोलन केल्यानंतर संगमनेर पर्यंत का आलोय? एक दुखरी जखम आमच्या अकोलेकरांच्या मनामध्ये ठसठसते आहे. तुम्ही आम्हाला नेहमी गोड गोड बोललात, भाऊ म्हणालात, आम्ही तुमची काळजी घेऊ म्हणालात, परंतु अकोलेकरांची काळजी घेण्याचं दायित्व पाळलं गेलं नाही. अकोलेकरांची काळजी घेण्याचं दायित्व पाळलं गेलं नाही. ही दुखरी जखम घेऊन आज आम्ही अकोल्याच्या चौकातून निघालो आणि संगमनेरच्या चौकामध्ये आलेलो आहे. केसावर फुगे विकेल आणि ते आम्ही ऐको. अकोल्याची माती इतकी निर्बुद्ध नाही. या प्रोजेक्टमध्ये राज्याचा निम्मा वाटा आहे. राज्याच्या संमतीशिवाय या प्रोजेक्ट मधला काना सुद्धा केंद्राला बदलता येणार नाही. इतकं न कळण्या एवढे समोर बसलेले दूधखुळे नाहीत. आणि म्हणून तो जो बदलला, अकोलेकरांना विश्वासात न घेता बदललेला आहे, ती चूक संबंधितांनी मान्य केली पाहिजे. हे नंबर एक ला मला अकोलेकरांच्या वतीने संगमनेरच्या चौकात येऊन निधड्या छातीनं या ठिकाणी.